काय की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेब यांनी सांगितलं होतं त्यांचे स्टेटमेंट दिले होते की मनुस्मृतीचा श्लोकां श्लोकाचा या पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करणार नाही त्यानंतर माननीय मैया महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दत्ता पवार यांनीसुद्धा असं स्टेटमेंट दिलं होतं की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकात आम्ही समावेश होऊ देणार नाही आणि झाला तर त्याचा आम्ही चांगल्या पद्धतीने आंदोलन करू पाठपुरावा करू ते मनुस्मृतीचा कुठल्याही प्रकारे पाठ्यपुक पुस्तकात समावेश होणार नाही या संदर्भात आम्ही काळजी घेऊ असं सांगितलं असताना या महाराष्ट्राचा एक स्टँडबाच जो कळवा मुंबऱ्याचा एक खोटा डॉक्टर आमदार आहे त्या आमदारांनी चौदार तळ्यावर जाऊन आंदोलन करण्यासंदर्भात तिथं स्टंटबाजी करण्या करण्यासाठी प्रसिद्धी करण्यासाठी बौद्ध बांधवांची हे घेण्यासाठी क्रेडिट घेण्यासाठी ता, त्या त्यांनी तिथं प्रयत्न केला चौद चौदा तळ्यावर आंदोलन करण्याचा आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या सगळ्यांचे या भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो होता तो फाडला आणि त्या पायदळी उडवला त्यासाठी त्या जितेंद्र आव्हाड या आमदाराचा आम्ही विरोध करतो आहे आणि त्याच्यावर अट्रॅसिटीचा गुन्हा दाखल व्हावा असं आम्ही या पोलीस स्टेशनला आता निवेदन देऊन आलेलो आहे आणि लवकरात लवकर हा जितेंद्र आव्हाड हा कुठल्या धर्माचा आहे कुठल्या जातीचा आहे आम्हाला काही कल्पना नाही आहे पण हा प्रत्येक समाजाचा प्रत्येक धर्माचा अपमान करत आलेला आहे तुम्ही सांग सम समजा मुस्लिम समाजाचे जे मा, मा, मा समाजाचे जे मानणारे लोक आहेत ज्यांना मानतात मुस्लिम समाज ज्यांना मानतात त्या सुद्धा याने अपमान केलेला आहे तुम्ही पा पाहिलं तर हिंदू धर्माचे प्रभू श्री रामचंद्र यांचाही त्यांनी मांसारी माव राम मांसाऱ्या म्हणून असं अशा पद्धतीने अपमान केलं असा हा जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी म्हणजे स्टंटबाजी करण्यासाठी प्रसिद्धीचा झोकात येण्यासाठी अशा पद्धतीचे कुठले कुट्ले ना कुठले असे हे करून प्रत्येक समाजाचे धर्माची दा जा भावना दुखावण्याचं काम करतो अशा जितेंद्र आव्हाडवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल पाहिजे झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत

Okay. Yo. Bicara, bicara, bicara.

करतो देखिए आपने जो वक्त निकाला और ये वक्त निकाल पे पधारे सभी पत्रकार मित्र बंधु और भगी

आवाड़द जिते जिते आवण ¡Eh!